न्यायालय कनिष्ठ स्तर आणि पोक्सो न्यायालय येथील सर्व या ठिकाणी आपल्याला समोर स्क्रीनवर सुद्धा याचं थेट प्रसारण पाहायला मिळत आहे. आपण सर्वजण या स्क्रीनकडे पाहून कार्यक्रम नेमका कसा होतो हे आपल्या लक्षात येत आहे. अतिशय हृदय असं हे स्वागत सर्व मान्यवरांना खरं.
भारतीय संस्कृतीत विविध जाती धर्मांचे पवित्र ग्रंथ आहेत, त्यांचा स्वाभिमान जपला पाहिजे. परंतु न्याय मंदिरात पवित्र अशा भारतीय संविधान ग्रंथाचे अवलोकन करून त्या पद्धतीने काम केल्यास मिळणारे आत्मिक समाधान विशेष असते. तरुण वकील मंडळींनी इतिहासाविषयी सजग असले पाहिजे. कायद्याच्या पुस्तकाबरोबरच विविध पुस्तकांचे मित्र होऊन सामाजिक दृष्टिकोन जागृत ठेवावा असे आवाहन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांनी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या इमारतीचे उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले आहे. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी हा सोहळा मोठ्या दिमाखात आणि उत्साहात संपन्न झाला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे, जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश डी के अनभुले, महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचे ॲडव्होकेट मिलिंद पाटील, उमरगा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जी के गायकवाड यांची उपस्थिती होती.
अनेक वर्षांपूर्वी उमरग्याला येऊन गेलो आहे आणि माझा उमरग्याशी तसा स्नेहबंध आहे. आपण ज्यांचा उल्लेख केला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ते सामाजिक आणि राजकीय जीवनात कार्यरत आहेत, पण त्याहीपेक्षा माझा त्यांच्याशी जो बंध स्नेहबंध आहे तो आम्ही पुस्तक प्रेमी आहोत आणि आमचा हा जुना बंध आहे. असे माझे स्नेही जितेंद्रजी शिंदे, त्या ज्यांना मी असं म्हणतो की ते उत्तम वाचक आहेत आणि त्यामुळे त्यांचा माझा त्या प्रेमापोटीचा असलेला हा स्नेहसेतू अनेक वर्षांपासून आहे की आपण आज मला भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाचे वर्ष साजरं करत असताना या संविधानाचा पालखीचा भुई होण्याचं भाग्य आपण मला दिलं. माझ्या आयुष्यात हा कायम क्षण हा सदैव संस्मरणीय राहील. तो क्षण तुम्ही मला उपलब्ध करून दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आजकाल असं होतंय की व्हॉट्सॲपीय विद्यापीठातनं येणाऱ्या माहितीच्या महापुराला ज्ञान समजून त्याचं आदान प्रदान प्रदान करणाऱ्याला विद्वान समजलं जाण्याचा हा जो काळ आहे, आपण ती चूक टाळली पाहिजे. माहिती आणि ज्ञान यात मूलतः फरक आहे. माहिती ही सहज उपलब्ध होते आणि ज्ञान हे संपादन करावं लागतं, ही माझी भावना आहे. आणि ते संपादन करण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, ही त्याची दुसरी बाजू आहे, त्याचा दुसरा पैलू आहे. आणि मित्रांनो, शेकडो वर्ष हजारो लाखो दलित, वंचित, शोषित शोषित पददलित विषमतेच्या साखळदंडात जखडून गेलेले होते. अज्ञानाच्या गर्तेत वाट चाचपडत होते. त्यांना मिळणारी वागणूक ही कधी कधी तर पशुपेक्षा हीन दर्जाची अशी असायची. आणि या सर्वांसाठी ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा, समतेचा मंत्र देणारा आणि विषमतेचे साखळदंड तोडून टाकणारा प्रज्ञा सूर्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हा महामानव या देशात जन्माला आला आणि त्यामुळे, त्या महामानवामुळे ती सर्व मंडळी जी वंचित होती, जी मुकी होती, ती बोलायला लागली. त्यांना बोलण्याचं धैर्य प्राप्त झालं. आणि अशाच एका दलित व्यक्तीला न्यायालयाचा, मुंबई न्यायालयासारख्या एका न्यायालयाचा न्यायमूर्ती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. कर्नाटक सारख्या एका राज्याचा मुख्य न्यायमूर्ती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयात आपली सेवा देण्याची संधी मिळाली. हे सगळं माझ्यासारख्या व्यक्तीला प्राप्त झालं ते केवळ प्रज्ञासूर्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्यामुळे.
आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की बाबासाहेबांचं वर्णन करताना कुसुमाग्रजांची कविता मला नेहमी आठवते. कुसुमाग्रजांच्या त्या कवितेत कुसुमाग्रज म्हणतात की तेजोनिधी लोहगोल भास्कर हे गगनराज, दिव्य तुझ्या तेजाने झगमगले गगन आज. असा हा प्रज्ञा सूर्य या भूमीवर काल तळपत होता, आज तळपत आहे आणि उद्याही तळपत राहील.
न्यायमंदिरात पक्षकार मोठ्या अपेक्षेने येतात, त्यांच्यासाठी न्यायदानाची प्रक्रिया जलद व्हावी, प्रत्येक व्यक्ती पर्यावरण स्नेही असले पाहिजे असा संदेश या कार्यक्रमात वृक्षभेट देऊन करण्यात आला.
आणि श्रीकृष्ण हे पहिले मध्यस्थ होते की ज्यांना विनंती केली गेली की युद्धात आपण प्रयत्न करा आणि हे युद्ध थांबवता येईल का पहा. आणि त्यावेळी श्रीकृष्णाने जे सांगितलंय ते फार छान आहे. ते असं म्हणाले की न करी शस्त्रधरी, न करी शस्त्रधरी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. मला वाटतं तेच आपण सर्व वकील लोक करतो. आपल्या हातात कुठलं शस्त्र नाही, कुठलं हत्यार नाही, पण आपण जे काही करतो त्या चार गोष्टीच्या युक्तीच्या गोष्टी सांगतो, आपण सल्ले देतो, त्या सल्ल्यानं त्यांना मार्गदर्शन करतो आणि त्या पद्धतीने जेव्हा आपल्या समोर एखादा खटला येतो त्या आपल्या पक्षकाराला आपण सल्ला देतो आणि सांगतो की अशा पद्धतीने तुला पुढे गेलं पाहिजे. तेव्हा श्रीकृष्णाची ही एक प्रतिमा आपण दिली. आपण मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं सगळ्या महाराष्ट्राचं दैवत आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटलंय जय हे ज्याच्या ओठातनं आपसूक येतं तो मराठी, तो त्याचा जन्म कुठेही झालेला असेल, जेव्हा तो त्या हाकेला निमिषार्धात प्रतिसाद देतो जय म्हणून, तो मराठी. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तर समर्थांनी म्हटलेलंच आहे की निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. किती छोटे शब्द, साधे शब्द, पण त्या शब्दात महाराजांचं व्यक्तिमत्व हे पहा आपण की समर्थांनी असं म्हटलं, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, बहुत जनांसी आधारू मध्ये आपण केवळ त्या शब्दांकडे जर पाहिलं त्याचा भावार्थ लक्षात घ्या की शिवाजी महाराजांची जी प्रशासन व्यवस्था होती, शिवाजी महाराजांची जी आज्ञापत्र होती ती जर तुम्ही वाचली तर तुमच्या हे लक्षात येईल की असा राजा राजा होता की तो रयतेच्या प्रत्येक छोट्या छोट्या सुखाचा दुखाचा विचार करत होता, आपल्या सैन्याला त्या पद्धतीने सूचना देत होता. अखंड स्थितीचा निर्धारू शिवाजी महाराजांचं लक्ष ध्येय जे होतं स्वराज्याचं, त्यामध्ये किती अडचणी आल्या, संकट आली, बरेचदा त्यांना त्यांचा मार्ग बदलावा लागला, पण त्यांच्या पुढचं लक्ष त्यांनी सर्व पद्धतीने, ज्या ज्या पद्धतीने जिथे जिथे आपल्याला युद्ध करणं आवश्यक आहे तिथे युद्ध करून, जिथे वेगळ्या पद्धतीने करता येईल अशा पद्धतीने हे आपलं लक्ष घातलं. आपल्याला बऱ्याचदा आपण शिवाजी महाराजांच्या फक्त त्यांच्या सैनिकी याच्याकडे पाहतो, परंतु हे विसरून जातो की शिवाजी महाराज हे असे राजे होते की ज्यांनी आपल्या सामरिक सामर्थ्याचं महत्त्व जाण जाणलं होतं. आणि म्हणून सर जदुनाथ सरकारांनी असं म्हटलं होतं की अलेक्झांडर the great, पाश्चात्य इतिहासकार त्याचं वर्णन करतात की Alexander the Great, Alexander the Great का? कारण अलेक्झांडर कुठलीच लढाई हरला नाही, तो सदैव विजेता राहिला, विजयी राहिला. पण खरं तर शिवाजी महाराजांचे जे सर्व गुणवैशिष्ट्य आहेत, जे पैलू आहेत, उत्तम नेतृत्व, सैनिकी नेतृत्व, उत्तम राजा, उत्तम प्रशासक, हे सर्व जर आपण गुण पाहिले तर खरं तर अलेक्झांडर the ग्रेटच्या ऐवजी शिवाजी the great असं म्हटलं पाहिजे, असं जदुनाथ सरकार म्हणतात. आणि त्यात काय
यावेळी भारतीय संविधानाचा दिमाखदार पालखी सोहळा या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख आकर्षण ठरले. यावेळी येथील विधिज्ञ मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांनी नूतन इमारतीतून व्यासपीठापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या वेशभूषेत भारतीय संविधानाचा लक्षवेधक पालखी सोहळा काढला होता. हे दृश्य पाहून व्यासपीठावरून न्यायमूर्ती श्री वराळे यांनी पालखी सोहळ्यात सहभागी होऊन या पालखीला खांदा दिला. यावेळी भारतीय संविधानाचा विजय असो असा जयघोष होताना दिसून आला.
हे पालखी सोहळा संपन्न करत आहे.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी वाळवंटी तुझी सावली, गळा खेळ्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
सर्व विधिज्ञ मंडळ या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं कौतुक तिचं स्वागत करण्यासाठी मंचावरून खाली उतरून अतिशय या सोहळ्याचं स्वागत
अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी वाळवंटी तुझी सावली, गळा खेळ्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
संविधान या समक्षम असणार आहे. आपल्या निर्मात्यासाठी कायमस्वरूपी साठवून ठेवावा असा हा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
भारतीय राज्यघटनेचा.
दरम्यान या इमारतीच्या उभारणीसाठी अथक प्रयत्न करणाऱ्या विविध यंत्रणा, अधिकारी आणि व्यक्तींचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांनी कौतुक केले. यावेळी इमारतीचे बांधकाम वेळेत आणि उत्तम सचोटीने केल्याबाबत कॉन्ट्रॅक्टर विक्रम गायकवाड यांचे देखील कौतुक करण्यात आले.
श्रीमती अंजू यश शेंडे मॅडम यांना विनंती. ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये या स्वागतात सहभागी व्हावे. ॲडव्होकेट व्ही डी साळुंके यांचं महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिल स्वागत समारंभामध्ये आणि सत्कार समारंभामध्ये या कलाकारीसाठी सुद्धा आपण माननीय न्याय शिवरायांचीच मूर्ती या ठिकाणी श्री विक्रमजी गायकवाड या ठिकाणी आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतो आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत आणि सत्कार करूयात, त्यांचं अभिनंदन करूयात. बाकीचे सर्व ज्येष्ठ विधिज्ञ श्री त्यांचा सन्मान करायला हवा टाळ्यांच्या गजरातून, जे या शामियानामध्ये.
या उद्घाटन सोहळ्यात जिल्ह्याचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे, आमदार ज्ञानराज चौगुले, प्राध्यापक सुरेश बिराजदार, माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार, व्यापारी महासंघाचे सिद्धरामप्पा चिंचोळे, किरण गायकवाड, उपविभागीय अधिकारी गणेश पवार, तहसीलदार गोविंद एरमे, विधिज्ञ मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय तोतला, सचिव ॲडव्होकेट प्रवीण पाटील, सहसचिव ॲडव्होकेट वर्षा जाधव, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट दादाराव काटपुरे, विधिज्ञ मंडळाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच धाराशिव जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उमरगा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जी के गायकवाड यांनी यावेळी प्रास्ताविक केले. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती शेंडे यांनी स्वागतपर भाषण केले. संजय मैंदर्गी यांनी सूत्रसंचालन केले, तर उपस्थितांचे आभार जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश डी के अनभुले यांनी मानले. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.